नमस्कार मंडळी, उर्मिला किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. वाटी पोहे घेतलेले आहेत, एक वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी उडीद डाळ, 2 चमचे जिरं घेतलेले आहे आणि अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेले आहे, पाव वाटी साबुदाणा घेतला आहे, पाव वाटी पोहे घेतलेले आहे. आता हे सर्व भाजून घ्यायचे आहे, चांगलं फ्राय करायचे. जिरं भाजायचं आहे. चांगले ब्राऊन होईपर्यंत डाळ भाजायची आहे, काळी नाही करायचे. तांदूळ पण चांगले फुलापर्यंत लाह्या तयार होतात, त्याचे एकदम व्हाईट व्हाईट फुलतात आणि मग बंद करायचं आहे. चांगलं भाजून घ्यायचे, चांगले भाजलेच पाहिजे, फुलले पाहिजे असे. आता हे सर्व भाजून झालेलं आहे. हे घरघंटीमध्ये देऊ शकतात तळायला किंवा चक्कीवर. चक्कीवर ह्याच्यासाठी नाही द्यायचं की ते कशावरती पण टाकतात ना ते, म्हणून मी घरघंटीवरून तळून आणलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तिखट 2-3 चमचे हा चकली मसाला टाकला आहे मी. मीठ टाकलं 2-3 चमचे. आता गरम केलेलं तेल टाकलं आहे 100 ग्रॅम. आता गरम तेल घातलेलं आहे. गरम पाणी घालून चांगलं मळायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं, कारण गरम पाणी आहे ना. चांगलं गरम पाणी करून घेतलेलं आहे. सांभाळून मळायचं पीठ. हे बघा, असं मळून घ्यायचं. आता आता एक 15-20 मिनटं असंच ठेवून द्यायचं आणि करायला घ्यायचं. साच्यात भरले असं दाबून भरायचं. हे बघा, असे हे करून घेतले, बनवलेले आहेत. आता फ्राय करायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. धूर येईपर्यंत गरम नाही करायचं आहे. मिडियम गॅसवरतीच फ्राय करायचे आहेत. छान फ्राय झालेलं आहे आता.